नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भाडोत्री गुंडांनी मातोश्री समोर आंदोलन केल्याची टीका शिवसेना ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांनी केली आहे. यावर बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की जसं मुघलांच्या घोड्यांना संताजी संताजी आणि धनाजी पाण्यात दिसायचे तसा यांना मी दिसतो. महायुतीचे सरकार स्थापन झाले तेव्हापासून आजपर्यंत त्यांना हे पचलेले नाही की एकनाथ शिंदे हा मुख्यमंत्री झाला आहे, म्हणूनच त्यांना बसता उठता स्वप्नात सुद्धा मी दिसतो असे म्हणत त्यांनी राऊतांच्या टीकेला प्रत्युत्तर दिले. पुढे मुख्यमंत्री म्हणाले की ते सांगत होते की सरकार आज पडेल उद्या पडेल, पण हे महायुतीचे सरकार मजबूत उभे आहे. जे घटनाबाह्य सरकार म्हणतात किंवा मला बाह्य घटना मुख्यमंत्री म्हणतात, ते योजनेचे फॉर्म कसे भरतात, ते योजनेचे बॅनर कसे लावतात, म्हणून हे लोक दुटप्पी आहेत. यांना माझ्या लाडक्या भावांशी आणि बहिणींशी काही देणं घेणं नाही. यांना फक्त घेणं माहिती पण देणं माहिती नाही, पण आमचे सरकार हे देणारे आहे असा टोला त्यांनी यावेळी लगावलाय. माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंह यांनी उद्धव ठाकरेंवर आरोप केला होता की ठाकरेंनी एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांना अडकावा. यावर बोलताना मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की ही वस्तुस्थिती आहे. देवेंद्र फडणवीस तर तेव्हा विरोधी पक्षात होते, पण मी तर त्यांच्या पक्षात होतो. माझ्या बाबतीत देखील खोट्या प्रकरणामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला गेला. ही वस्तुस्थिती आहे, त्यामुळे मी यावर योग्य वेळी सविस्तर बोलेन असा इशारा त्यांनी दिला आहे. वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकावर ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी भूमिका काय असा सवाल करत मुस्लिम संघटनेच्या वतीने मातोश्री बाहेर आंदोलन केले. शनिवारी मुस्लिम संघटनेच्या कार्यकर्त्यांनी मातोश्री बाहेर उद्धव ठाकरेंच्या विरोधात घोषणाबाजी केली आहे. यावर ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांनी मातोश्री बाहेर आंदोलन करणाऱ्या आंदोलकांचे फोटो दाखवत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर गंभीर आरोप केले. ते म्हणाले की जे लोक मातोश्री बाहेर आंदोलन करत होते हे सगळे सुपारी गँगचे मेंबर आहेत. मातोश्री बाहेर आंदोलन करणारे लोक हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे लोक होते. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.